गुरुवारचा दिवस होता. त्यावेळेस माझी नजर एका बारा वर्षाच्या मुलीवर गेली, की वेगवेगळी नावं घेत होती की मला असा, मी हे आहे, मी ते आहे. तर म्हटले आज पाच ते साडेपाच वर्ष झालं म्हटले तिला हाच त्रास आहे. त्या बाईचा नवरा सुद्धा सहा वर्षापूर्वी मरण पावला होता. तर ती घरामध्ये त्यावेळेस मुलगी शांत होती. मी तिला म्हटलं दीदी चल ये म्हटलं इथं समोर माझ्या बस. डोळे बंद केल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटातच तिने स्वतःचं एक विचित्र रूप धारण केलं. माझ्याकडे बघितलं, बोले तू इथं कशाला आला, ह्या मुलीला घेऊन जाणार, तू ह्या मुलीला सोडायचं आणि तू इथून निघायचं म्हटलं. तर म्हणली मी जात नाही. तर मी ते विधी करून त्या शरीरातून त्या जी बाई होती तिला मी काढली. तर एक दोन मिनिटामध्ये परत नवीन गोष्ट त्याच्यामध्ये प्रवेश केला. तर म्हटलं तू कोण आहे?
हं.
तर म्हणली मी एक मुस्लिम महिला आहे. तर तीही मला चॅलेंज दिला की तूही माझं काय करू शकत नाही, मी असं असं केलेलं आहे. मी विधी करून ती महिला ते तिच्या अंगातून काढली. तिसरी एंट्री झाली. मग मी त्याला म्हटलं की तू कोण आहे? मग त्यांनी जे नाव सांगितलं, कारण ती जी एंटिटी होती ते दुसरं तिसरं कोणी नसून तिचे वडीलच होते.
हं. बापरे! नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या podcast वर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या podcast वर हडपसरवरून संदीप दादा आलेत. दादा, तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर.
कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त सर, तुम्ही कसे आहेत?
मी तर मजेत आहे. दादा, अ, तुम्ही काली माताची साधना करतात, तर हे साधना करत असताना बरेच लोक तुमच्याकडे समस्या घेऊन येत असतील, तर तसे काही अनुभव आम्हाला तुमच्याकडनं ऐकायला आवडतो.
हो, बरोबर. आहेत तसे बरेचसे अनुभव आहेत. त्यातला मी तुम्हाला एक एक ते दीड महिन्यापूर्वीचा एक किस्सा सांगतो की आपल्या पुण्यामध्ये एक प्रसिद्ध दर्गा आहे.
बरं. हम्म.
त्या दर्ग्यामध्ये मीही पाया पडायला जातो.
हम्म.
तर गुरुवारचा दिवस होता.
हम्म.
पाया पडायला गेल्यानंतर तिथं असे बरेचसे समस्या तिथेही येतात. खूप लोक त्या समस्येचं समाधान करण्यासाठी तिथे येतात.
बरोबर.
तर त्यावेळेस मी तिथं गेलो, देवाचे पाया पडलो. पाया पडल्यानंतर बाहेर थोडा वेळ मी अंगणामध्ये बसतो.
दादा, तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर.
कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त सर, तुम्ही कसे आहेत?
मी तर मजेत आहे. दादा, अ, तुम्ही काली माताची साधना करतात, तर हे साधना करत असताना बरेच लोक तुमच्याकडे समस्या घेऊन येत असतील, तर तसे काही अनुभव आम्हाला तुमच्याकडनं ऐकायला आवडतो.
हो, बरोबर. आहेत तसे बरेचसे अनुभव आहेत. त्यातला मी तुम्हाला एक एक ते दीड महिन्यापूर्वीचा एक किस्सा सांगतो की आपल्या पुण्यामध्ये एक प्रसिद्ध दर्गा आहे.
बरं. हम्म.
त्या दर्ग्यामध्ये मीही पाया पडायला जातो.
हम्म.
तर गुरुवारचा दिवस होता.
हम्म.
पाया पडायला गेल्यानंतर तिथं अशा बऱ्याचशा समस्या तिथेही येतात. खूप लोक त्या समस्येचं समाधान करण्यासाठी तिथे येतात.
बरोबर.
तर त्यावेळेस मी तिथं गेलो, देवाचे पाया पडलो. पाया पडल्यानंतर बाहेर थोडा वेळ मी अंगणामध्ये बसतो, थोडं देवाला नमस्कार वगैरे करतो.
हं. हं.
त्यावेळेस माझी नजर एका बारा वर्षाच्या मुलीवर गेली.
हं.
ती एवढी जोरजोरात किंचाळत होती, ओरडत होती की वेगवेगळी नावं घेत होती की मला असा, मी हे आहे, मी ते आहे, मी जाणार नाही, मी सोडणार नाही, हे नाही ते नाही.
हं, हं. हं. हं, हं. मराठी का हिंदीमध्ये?
मराठीमध्ये.
ओके. हं.
तर माझं लक्ष तिथं गेलं. मी जवळपास दहा ते पंधरा मिनिटं ते पाहत होतो.
हं, हं.
तर माझ्या शेजारीच एक लेडीज बसली होती.
हं, हं.
तर मी त्यांना विचारलं, म्हणले कोण येथे? तर ते म्हणले की माझी मुलगी आहे.
हं.
मी म्हटलं काय होतं हिला? तर म्हटले आज पाच ते साडेपाच वर्ष झालं म्हटले तिला हाच त्रास आहे.
हं. हं.
पण हा म्हणले थांबतच नाही. एकदा तिला तो त्रास चालू झाला ना तर तीन तीन तास तिच्या अंगामध्ये ते येतं आणि खूप त्रास देतं.
हं. हं, हं.
असेच बोले आम्ही पाच साडेपाच वर्षामध्ये बऱ्याचशा ठिकाणी गेलो. एक पंधरा दिवस महिना तिला आराम पडतो, परत तेच समोर येतं, परत चालू होतं.
हं, हं.
ती अक्षरशः रडू रडू सांगत होती.
हं.
तर थोडीशी काय आपल्याकडे देवाचा आशीर्वाद आहे आपल्याकडे. तर मी तिला त्यावेळेस ठीक आहे म्हटलं, आता हे आता म्हणली आता जेव्हा ही शांत होणार, ती त्या दर्ग्यामध्ये तिला रोज घेऊन येत होते की तिला फरक पडेल, फरक पडेल, आणि तिथून फरक पडतो.
हं, हं. हं.
पण त्या मुलीच्या केसमध्ये तिला काय जवळपास त्या दर्ग्यामध्ये त्यांनी तीन वर्ष येत होते, पण त्या मुलीला काय ते जे काय तिच्या तिला त्रास होता तो बंद होत ना, बंद झालाच नाही.
बापरे! हां.
तर मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं ताई तुम्ही कुठे राहता? तर ते म्हणले आम्ही पुण्यामध्ये अशा अशा ठिकाणी राहतो. तर म्हटलं एक काम करा म्हटलं, तुम्ही तिला घ्या म्हटलं आणि चला म्हटलं मी एकदा येतो पाहतो म्हटलं काय आहे ते.
हं. हं.
तर म्हणले दादा ते न्यायचं कसं तिला, आता जोपर्यंत ती शांत होत नाही तोपर्यंत काय ती काय येणारच नाही म्हटले, किंवा रस्त्याने म्हटले ती मला डायरेक्ट मारती.
हं. ऐकत नाही म्हणून. हं, हं. हं, हं.
ती तिची केस धरून ओढत होती की नाही का तुम्हाला काय इथून नाही का म्हणजे घेऊन चल इथून, पण पण ते काही शांत होत नव्हतं.
बापरे! हां. हं, हं.
तर थोडंसं मी त्याला शांत केलं, तर ते एक पाच दहा मिनिटामध्ये ते शांत झालं.
हं.
ते पोरगी एकदम नॉर्मल झाली. नॉर्मल झाल्यानंतर मग मीच त्यांना म्हटलं तुम्ही इथं थांबा म्हटलं, मी चौकातून एक रिक्षा घेऊन येतो, त्या रिक्षामध्ये बसा म्हटलं, मी तुमच्या रिक्षाच्या पाठीमागे येतो म्हटलं. मग त्यावेळेस मी गेलो आणि तिथून एक रिक्षा बघितली. त्या रिक्षामध्ये त्या मुलीला आणि त्याच्या आईला बसवलं. मग त्यांनी त्यांच्या घराच्या दिशेने रिक्षा नेली.
रिक्षा घेऊन गेल्यानंतर त्यांच्या मागं मागं होतो, तेवढं रिक्षामध्ये तिला परत त्रास चालू झाला.
हं.
ती रिक्षामध्ये मी एक साईडने पाहत होतो, ती तिच्या आईला मारत होती, तिच्या आईचे केस धरून ओढत होती.
बापरे!
असं करत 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 एक पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर घर होतं. रिक्षाने आम्ही गेलो. तिथं घरी पोहोचल्यानंतर मग मी त्यांच्या घरी गेलो. एवढी गरब गरीब परिस्थिती त्यांची की अक्षरशः घरात जायला सुद्धा एकदम छोटीशी बोळ, झोपडपट्टी होती.
हं. हं.
तर त्यांनी घरात गेल्यानंतर पाहिलं तर खूप छोटी खोली, त्याच्यामध्ये भांडी नाही का, त्यांचा संसार नाही, काय नाही, एकदम म्हणजे नाही का बघून घरामध्ये दयाच आले की बाबा हे कसं राहत आहेत.
हं, हं, हं.
तर ऍक्च्युली सगळं त्यांचं व्यवस्थित होतं, त्यांचं स्वतःचं घर होतं, सगळं काय होतं.
अच्छा. हं.
पण जशी ही निगेटिव्हिटी एंटिटी त्या मुलीकडे आली ना, त्यांनी ते घर पूर्ण संपवून टाकलं की त्या घरामध्ये काय नाही.
हं. हं.
आणि विशेष म्हणजे त्या बाईचा नवरा सुद्धा सहा वर्षापूर्वी मरण पावला होता.
हं. बाप!
तर ह्या दोघीच, एक बारा वर्षाची मुलगी आणि ती आई, असं ती आपलं घरकाम करून स्वतःचा परपंच चालवत होती.
चालत होते.
तर घरामध्ये गेलो तर त्यांनी बसायला मला चटई दिली. चटई दिल्यानंतर मग पाणी दिलं. पाणी दिल्यावर म्हटलं ठीक आहे, म्हटलं काय विषय मला सांगा. तर त्यांनी मला सविस्तर सांगायला चालू केलं की हे असंच तिच्या अंगामध्ये काय येतं, तिला जोरजोरात तिलाही त्रास होतो, ती स्वतःलाही त्रास करून घेते.
हं, हं.
आणि अशीच म्हटले तुम्ही पाहिलं तसंच की ती जमिनीवर लोळते, इकडं तिकडं वरडती किंचळती. तर ती घरामध्ये त्यावेळेस मुलगी शांत होती. मी तिला म्हटलं दीदी चल ये, म्हटलं इथं समोर माझ्या बस. तर तिला बसवली मी माझ्या समोर. तर म्हटलं तुला काय होतं? तर ते म्हणली काका मला काय होतं मला समजत नाही. म्हणलं आत्ता कसं आहे? म्हणली नाही, म्हणली आता बरं वाटतंय.
तिला आठवत नसेल काय होतंय असं.
हा काय तिला काहीच जाणवत नाही, फक्त तिला ते ज्यावेळेस तिला ते त्रास होतो ना, त्यातून ती बाहेर पडल्यानंतर ती पोरगी दोन तास उठून सुद्धा बसू शकत नाही, एवढी ती कमजोर होती त्यात.
हं, हं, हं.
तर त्यावेळेस मग कसं बसं तिला म्हटलं ठीक आहे बस म्हटलं समोर. तिला समोर बसवली. बसवल्यानंतर म्हटलं तुला जो काय त्रास आहे ना, म्हणलं जे कोण तुला त्रास देतो ना, म्हटलं त्याला आव्हान कर आणि त्याला बोलव की तुम्ही मला जे कोणी मला त्रास देते ना तुम्ही या आत्ता.
इथे या. या.
तर तिने डोळे बंद केले. डोळे बंद केल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटातच तिने स्वतःच एक विचित्र रूप धारण केलं की हा वेगवेगळे आवाज, एक वेगळीच नजर बघण्याची.
हं. हं.
आणि ते जे काय होतं ते तिच्या अंगात त्यांनी प्रवेश केला.
हं.
प्रवेश केल्यानंतर त्याने माझ्याकडे बघितलं, बोले तू इथं कशाला आला?
म्हणजे पुरुषाचा आवाज होता का महिलेचा?
महिलेचा आवाज होता.
हां, हां, हां.
ते म्हणले तू इथं कशाला आला? तिची आई शेजारी बसली तर ती ते तिच्याकडे पाहते आणि म्हणते ह्याला कशाला इथं बोलावला?
हं, हं.
मी म्हंटल हे आमचं घर आहे म्हटलं, हे माझे पाहुणे आहेत म्हटलं, म्हणून आलोय म्हटलं इथं. नाही म्हणले तू इथं आलाच कशाला?
हं.
आणि अक्षरशः त्या बाईला ती शिव्या देत होती की ह्याला इथं तू का बोलवलं?
हं.
तर ते म्हणले आमचे पाहुणे आहेत म्हणून भेटायला आलेत. नाही म्हणली भेटायला नाही आले, तिथून सोबत आहे म्हणले, मी पाहते.
बापरे!
म्हणलं ठीक आहे म्हणलं, आता तुझं काय म्हणणं आहे? तर म्हटले नाही म्हणले मी ह्या मुलीला घेऊन जाणार.
हां.
ह्या मुलीला घेऊन जाणार म्हणलं कशी नेणार म्हटलं, तू सांग म्हणलं, काय गाडीने घोड्याने नेणार आहे का काय?
हं.
मी थोडीशांची चेष्टा करायला लागलो त्याची, की त्याच्या उत्तरांना वेगळं विचित्र मी पण उत्तर देत होतो.
हं. हां, हां.
तर म्हणले तू जा इथून पहिला.
हं.
म्हणलं मी जात नाही म्हटलं, तू ह्या मुलीला सोडायचं आणि तू इथून निघायचं म्हटलं.
हं.
तर म्हणली मी जात नाही.
हं.
म्हणलं तू जात नाही कशी? ते म्हणलं मी बघतो म्हटलं,
हं.
जर तू प्रेमाने गेली तर रस्ता मोकळा आहे म्हटलं, तू जायचं इथून आणि परत इकडं परत फिरून बघायचं नाही.
फिरायचं. हां, हां.
ते म्हणले अशी कशी जाणार मी, तीन वर्ष झाले या मुलीकडे मी, आणि तीन वर्षानंतर असं कसं मी याला सोडून जाईल, गेलं ते मी या मुलीला घेऊनच जाणार आहे.
हं. घेऊन जाईल.
म्हणलं तू आता घेऊन जाऊन दाखव म्हटलं, मी बसलोय म्हटलं समोर, जर तुझ्यात तेवढी ताकद आहे ना म्हटलं तर तू आता घेऊन दाखव.
हं. हं.
ती थोडस माझ्याशी उद्धट, मलाही शिवी देऊन नाही का माझ्याशी नाही का, चले तू काय करणार आहे माझं, चल इथून निघ, सेम अशी भाषा.
हं. हं, हं, हं.
म्हणलं ठीक आहे. मग म्हणलं आता तुला जायचं नाहीये तर म्हणलं मी तुला आता पाठवतो म्हटलं, तुला रस्ता मी देतो म्हटलं. तर मी माझी जे काही विधी आहे त्याला मला पाच मिनिटं लागतात, ती विधी मी केली. ती ज्यावेळेस तिच्या अंगातून काढत होतो ना, ती एवढी किचळत होती की सोड मला, सोड, मला त्रास होतोय, मला आता सोड, मी जाते, तू हे सगळं थांबव, मी जाते.
हं. हं. हं, हं. हं.
म्हणलं तुला पहिला मी मार्ग दिला होता की तू इथून जा, आता नाही म्हटलं, आता तुला मी माझ्या पद्धतीनेच पाठवणार म्हटलं.
हं. पाठवणार.
त्या मुलीचं मी त्या जे काही ती बाई होती तिने तिचं नावही सांगितलं होतं की मी असे असे इथून आले, इथे त्याच एवढ्या दिवसापासून हिच्याकडे. तर मी ते विधी करून त्या शरीरातून त्या जी बाई होती तिला मी काढली. पोरगी पाचच मिनिटात फ्रेश झाली. पाच मिनिटात फ्रेश झाली आणि तिचं परत डोकं दुखायला चालू झालं. तर म्हंटल काय आहे नक्की? म्हणले काका माझं परत डोकं दुखायला लागलंय.
मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं दुखू दे, म्हटलं काय होते बघतो म्हटलं मी. तर एक दोन मिनिटामध्ये परत नवीन गोष्ट त्याच्यामध्ये प्रवेश केला.
बापरे.
मग ती प्रवेश केल्यानंतर ती माझ्याशी बोलायला लागली.
हम्म.
तर म्हटलं तू कोण आहे?
हम्म.
तर म्हणली मी एक मुस्लिम महिला आहे, माझं असं असं नाव आहे.
हा. हम्म.
म्हणलं तू काय करते? बोले मी पण इथंच आहे म्हटली तीन वर्षापासून.
बापरे.
म्हणलं तू पण इथंच आहे म्हणले, असं कसं म्हटलं नाही का, दोन दोन लोक.
हा. दोन दोन लोक इथे.
तर तिच्याशी माझं बोलणं झालं. तर ती मला म्हटली की तू हिला जी पहिली होती तिला तू का नष्ट केली?
हम्म.
म्हणलं शेवटी पर्याय माझ्याकडे तोच असतो म्हटलं, जर तुम्हाला जर असं लहान लेकरू जर कळत नाही म्हटलं तर माझ्याकडे म्हटलं तसा माझा उपाय म्हटलं, आता तुझंही तेच हाल आहे म्हटलं.
हम्म. हम्म.
तर तीही मला चॅलेंज दिला की तूही माझं काय करू शकत नाही, मी असं असं केलेलं आहे, मी हे केलेलं आहे, ते केलेलं आहे. म्हणलं ठीक आहे. मी विधी करून ती महिला ते तिच्या अंगातून काढली.
कळले.
काढल्यानंतर ते निघत नाही तवर तिसरी एंट्री, काय तिसरी एंट्री झाली. तिसरी एंट्री झाल्यानंतर ते थोडंसं असं मिशांवर असं दाढींवर हात फिरवायला लागला.
हम्म. हम्म.
तर माझ्या लक्षात आलं की ही आता दोन महिला, ही महिला नाही म्हटलं, हे पुरुष आहे.
पुरुष आहे.
मग मी त्याला म्हटलं की तू कोण आहे?
हम्म.
मग त्यांनी जे नाव सांगितलं त्याची आईने थोडंसं बुद्धीच त्यांची बंद झाली, कारण ती जी एंटिटी होती ते दुसरं तिसरं कोणी नसून तिचे वडीलच होते.
हा. आजोबा म्हणजे म्हणजे मुलीचे आजोबा, मुलीचे वडील.
वडील, मुलीचे वडील, हा, जे सहा वर्षापूर्वी एक्सपायर झाले होते ना तेच होते.
हा, सहा वर्षाआधी जे मारलं. हा. हम्म. हम्म. हा.
मी त्याला म्हटलं की बाबा तू ही तुझी मुलगी आहे, उलट तू वडील म्हणून या घरावर एक लक्ष ठेवायचं होतं, कुठे ह्यांना कुठल्याही कशाही अडचणी तू येऊ दे येऊन द्यायच्या नव्हत्या.
हम्म. हम्म. हम्म.
आज या घराचं खंडर झालंय म्हटलं. तर म्हणलं माझी ती इच्छा आहे पण मी करू शकत नाही.
हम्म.
पण तो माझ्याशी प्रेमाने बोलत होता.
हम्म.
पण मला तेही लक्षात आलं की हे जे करण्यामध्ये त्याचा पण हात आहे, कारण एकदा माणूस मृत झाला, ती मृत आत्मा झाली, ती कुणाचीच नसते, त्याला नाते गोते तसले काही नसतं, मुलगी बायको आई वडील असं त्यांना काही नसतं.
हा. हम्म. नसते. सगळे बंधनातून मुक्त असते. हा, काही संबंध नाही.
तर त्यांनी त्रास दिला. तर मी त्याला काय केलं, त्याला मी ते विधी करून काढायचा प्रयत्न नाही केला, मी त्याच्याशी गोडीत बोललो.
हम्म.
म्हटलं अजून या घरामध्ये काय आहे जरा मला तू सांग.
हम्म.
मी त्याच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर ते चार जण होते, त्याच्यात अजून एक होता.
अजून एक होतं. बापरे. हा.
तर म्हटलं तो कुठे आहे? तर म्हणलं तू हे पहिले दोन काढलेत ना म्हणला, त्याच्या भीतीने तो काय यायना झालाय.
हा. हा.
म्हणलं तो कुठे आत्ता?
हम्म.
मी त्याच्याशीच गप्पा मारतोय. त्याची आई रडते हे सगळं बघून, मुली बोलणारी ती मुलगी होती.
हम्म. हम्म.
तर अ, म्हटलं तो कुठे आहे आत्ता? तर म्हणलं काय बाहेर कॉर्नरला उभा आहे.
हं.
म्हटलं त्याला पण बोलव म्हटलं चल. तर तो काय यायला तयारच नाही.
हं, हं.
मग जी काय मी थोडी विद्या केली, मीच त्याला तिकडून पकडून आणला.
पकडून आणलं.
त्यालाही मोकळा केला, ते त्यालाही घालवून टाकला.
हं.
आणि शेवटी तिचा जो वडील होता त्याला सुद्धा विधी करून काढून टाकला.
हं. काढून. हं.
ते जेव्हा निघत होतं ना, मुलगी अक्षरशः अशी ओरडत होती ना, कारण हे त्यांच्या अंगामध्ये पाच साडेपाच वर्षापासून होते.
हं.
तिचा वडील स्वतः तिच्या पोरीला त्रास द्यायला साडेपाच वर्ष झालं तिच्याकडे होता.
तिच्याकडे.
अक्षरशः घराचं खंडर झालं.
हं.
घरामध्ये कुणीही माणूस राहिलेला नाही.
हं.
इव्हन ह्या दोघी माईलेकीच, ह्यांच्याकडे खाण्याचे सुद्धा त्यांचे वांदे ह्या लोकांनी करून ठेवले.
खरं आहे. वांदे. हं, हं.
ह्या ज्या ताकद राहते ना, ते एक असलं ना, एक असले की ते आजूबाजूचे चार गोळा करतात.
चार गोळा करतात. ती जी आधीची महिला ती काढली, तिचा काय बॅकग्राऊंड होता आणि ती कशी प्रवेश केला त्याने?
ती सुरुवातीला म्हणजे ऍक्च्युली ही तिचा वडील तिच्या शरीरात होता आणि ह्यांचं कसं राहतं, हे मेळे करून राहतात ग्रुपने.
हं, हं. ग्रुपने. हं, हं.
तर जेव्हा तो तिच्याकडे होता ना, तर ऑटोमॅटिक म्हणजे आजूबाजूला समजा कोणी सुसाईड केलेला असेल, कोण ऍक्सिडेंटमध्ये गेलेला असेल, कोणी नाही का असे वेगवेगळे जे अकाल मृत्यू ज्याला म्हणतो आपण, अकाल मृत्यूवाल्यांना मोक्ष नसतो, त्यांना कधी असं हे नाहीये.
हं, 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 हं. हं.
तर ते ऑटोमॅटिक एक आला ना, आता ते एक आला तो जास्त दिवस म्हणजे त्यांनी त्याचा चेहरा दाखवला नाही.
हं. हं.
मग ह्या गोष्टी जर थोड्याशा शरीरामध्ये मुरल्या ना, ते एकाला बघून आजूबाजूचे चार गोळा होतात.
हं. बरोबर.
तर तसं त्या मुलीचं झालं होतं साडेपाच वर्ष.
हं.
तर मी आता एक महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले त्या मुलीचं ते सगळं मी घालवलं.
हं.
मी आजही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये, ते म्हणतात अजून माझ्या मुलीला परत तसा कधी त्रास झालाच नाही.
त्रास झाला नाही.
ते म्हणतात भाऊ तुमचे उपकार मी कसे फेडू मला सांगा.
हं. हं.
मी ते सगळे पण म्हणलं, माझे जे साडेपाच वर्ष आम्ही भोगलं ना म्हटले, ते म्हणले तुम्ही एका अर्ध्या तासामध्ये त्यातून आम्हाला बाहेर काढलं.
हं, हं.
माझी मुलगी आजही म्हणले सकाळी मस्त शाळेला जाती, शाळेतून येते, कधी तिला अजून कुठलं डोकं दुखत नाही, अंगामध्ये काही येत नाही, काही त्रास नाही, काही नाही, सगळे ओके, एकदम मस्त केले तिला.
हं. हं, हं, हं. काही त्रास नाही. वाह! वाह! म्हणजे लहान मुलीला जो त्रास होत होता मागच्या पाच एक वर्षापासून आणि तब्बल चार एंटिटीज त्याच्या आतमध्ये होत्या.
हम्म साडेपाच वर्ष आतमध्ये होत्या.
किती भयानक प्रकार आहे. आणि अशा लोकांकडे पैसाही नसतो की कोणा तांत्रिक मांत्रिकाकडे वगैरे जे काय असेल ते दाखवायला पण पैसा वगैरे नसतो.
सर असतो त्यांच्याकडं, पण जेव्हा ही एंटिटी जेव्हा येते ना जवळ, ते सगळं म्हणजे अशी वेळ येऊन ठेवते की त्यांचे खायचे वांदे करून ठेवते ती.
ती संपवते सगळं. हं, हं, हं.
मग त्यावेळेस तुम्ही असं आता मार्केटमध्ये असे झालेले आहेत की तुम्हाला पहिले पैसे लागतात आणि मग विधी होती.
हं. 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 आणि ते लाखो हो, हो.
आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे सध्या.
लाखो पैसे मागितले जातात तुमच्याकडून.
हो, ह्याच्यामुळं काय होतंय की मग त्यांना मार्ग सापडत नाही.
खरं आहे. हं, हं.
जे कुणीकडे गेलं की ते आज आमचं एवढं काम करायचंय, एवढं लागतं, तेवढं लागतं, ठीक आहे, त्या गोष्टी ते करतात, त्यांनाही त्याच्या मागेही खर्च असतो.
हं, हं. हं. खरं आहे.
तुम्ही जे काय पैसे सांगता ना त्याच्यापेक्षा जास्त घ्या, पण लोकांना आराम पण द्या ना.
हं. आराम पण द्या.
बरोबर आहे.
तुम्ही आज पैसे घेताय, तुम्ही आज विधी करताय, चार दिवस, पाच दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस त्यांना बरं वाटतं, सोळाव्या दिवशी तोच त्रास त्यांना परत चालू होतो ना.
हं. हं. खरं आहे.
मग ते पैसे वायाला गेले, कुणीही पैसे परत देत नाही.
वाया गेलं. नाही.
हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की माणसाकडे आता छोटीशी एखादी गोष्ट देवाची जरी आली ना, तर तो देवऋषीच झाला म्हणायचा.
बरोबर. आणि दो हं. हं.
मग तो जग जगामध्ये जे काय करायचं तो सगळं करू शकतो, ते स्वतःचा त्याचा गैरसमज आहे आणि तो एखादी गोष्ट करायला जातो पण ती होत नाही शक्यतो तशी.
हं. सगळं. हं. हं. नाही, नाही, नाही. खरं होतं. अगदी बरोबर. आणि अशा लोकांमुळे ते दोघांकडनं फसवले जातात.
हो.
इकडे त्रास सुरू असतो आणि तिकडे पैसे संपत असतात त्यांच्याकडे.
हो.
तर मग त्यांना निराशा येते ॲट the end की कुठे फिरणार आहे. कारण की आपण बऱ्याच लोकांचा आता अनुभव पाहिलेत की ते फिरून-फिरून थकतात.
कुठं फिरणार आहे?
लिटरली लाखो रुपये ते वाया घालतात आणि त्यांना भरोसा उठतो मग या गोष्टींवरून.
घालतात. हो, मग काय होतं, एखादा स- खरं काम करणारं जरी आला ना, मग त्याने ऑलरेडी चार ठिकाणी त्यांनी पैसे घालून बसलेले असतात आणि एखादा खरं ज्याच्याकडून हाताला गुण येणार आहे किंवा त्याच्याकडून काम होणार आहे आणि तिथं काही नसतं द्यायला.
हं, हं. हं. खरंय, खरंय, खरंय.
ही आजची परिस्थिती झालेली आहे तशी.
Yes, yes. दादा, आता बऱ्याच लोकांना असे काही अनुभव येत असतील किंवा अशा परिस्थितीमधून ते जात असतील आणि त्यांना तुमच्याकडनं काहीतरी मदत म्हणा, मार्गदर्शन म्हणा, तुमच्या सहकार्याची गरज असेल, तर आपण तुमचा नंबर वगैरे आपण त्यांना देऊ शकतो का?
हो. हो. हं. शंभर टक्के द्या.
हं.
कारण का माहितीये का, ह्या गोष्टीला आज खूप जण वैतागलेले आहेत आणि त्यांना काय होतं की फसवणूकच जास्त होती, आराम भेटत नाहीये.
हं, हं, हं. हं. हं.
काही काही घरांमध्ये दहा, मी स्वतः पाहिलेलं आहे, वीस वीस वर्षाचा त्रास आहे. मी तेही काम केलेलं आहे.
हां.
वीस वर्ष बावीस वर्ष जुनं सुद्धा मी काम केलेलं आहे.
येस.
त्या वीस वर्षामध्ये त्यांनी वीस ठिकाणी गेले असतील, पण फरक नाही पडला.
हं, हं, हं.
पण आपण काम केलं, त्याच्यानंतर त्यांनी आजही म्हणतात की तुम्ही आमच्यासाठी देवच.
हं. बरोबर. बरं, बाकीच्या लोकांचं काम करण्याची पद्धत आणि तुमच्या ह्याच्यातली पद्धत काय? बरं, तुमच्याकडनं सुद्धा नाही फरक पडला मला किंवा परत आलं पंधरा दिवसात, महिन्यातून, तर मग तुम्ही काय करणार?
आमचं अजून तर तसं एकही केस नाही आली माझी, की मी जेवढी आतापर्यंत काम केले ना, की अजून तर मला ह्याच्यामध्ये की बाबा आज मी जे काय असेल ते मी काम केलं, मी त्याच्यानंतर सव्वा महिन्यांनी सुद्धा चाळीस दिवसांनी जरी त्यांना फोन केला ना, तरी ते माणूस ओकेच आहे.
हं, हं. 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 ओके.
असे काही काही केसेस आहेत की त्यांनी घर सोडून विकून की बाबा ह्या घरामध्ये राहायचंच नाहीये, आता मला इथून जायचंय, असे सुद्धा केस आहेत की त्या घरामध्येच ते लोक आजही वास्तव्य करतात.
हं, हं. खरंय, खरंय.
की अजून तर असे केस माझ्याकडे, मी तुम्ही जे मला प्रश्न केलाय, मला अजून स्वतःचा तसा कुणाचा मला अनुभव नाही की तुम्ही हे केलंय आणि त्याच्यानंतर आज महिना म्हणा सहा महिने म्हणा हा त्रास झालाय, असं माझ्याकडे अजून एकही तक्रार नाही.
हां, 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 हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हं. हं. खरंय, खरंय, खरंय. बरोबर. आता लिटरली लोकांना इतका त्रास झालेला असतो किंवा इतकी फसवे फसवेगिरी झालेली असते, तर ते म्हणतात की आता पैसा खर्च नाही करायचा.
हम्म.
आराम वगैरे त्यांना नसतो.
हम्म.
तर असे काही लोक असतात परत की बाबा आधी आम्हाला आराम दे, तुझ्यात खरं विद्या असेल तर, नंतर आम्ही तुम्हाला पैसे जे काय असेल तुमची फीस ते देतो.
हं. हं. आम्ही तेच करतो.
हो.
आम्ही कुठल्याही कामामध्ये तुम्ही आजही आम्हाला बोलवलं, थोडंसं लांब असेल तर गाडी खर्च आम्ही घेतो.
हं.
तुमचं काम करतो.
हं.
त्याच्यानंतर तुम्हाला जेवढे दिवस तुम्हाला आमची परीक्षा घ्यायची आहे तेवढे दिवस तुम्ही आमची परीक्षा घ्या आणि त्याच्यानंतर आम्हाला कॉल करा.
हं. हां.
की उदाहरणार्थ तुम्ही जर म्हटले की बाबा ठीक आहे की आमचं हे हे असा असा त्रास आहे, आम्हाला ह्यातून बाहेर काढा, तर आम्हाला एक रुपया त्या कामाचा लागत नाही अगोदर.
हं. हं, हं.
जे काय ठरल तुम्ही आज ते आम्ही तुमचं काम करून जाणार.
हं. हं.
त्याच्यानंतर तुम्ही जर म्हणले ना मला आम्ही एक महिन्यानंतर काय असेल ते पुढचं बोलू, फरक पडल्यावर, तर आम्ही एक महिना त्यांच्या फोनची वाट बघतो, आम्ही फोन करत नाही.
हं. हं. फरक पडल्यावर आम्ही क्या बात है. म्हणजे तुम्हाला तुमच्या कामाची गॅरंटी आहे पूर्ण.
हो हो, आतापर्यंत खूप केसेस सॉल्व्ह केलेले आहेत, त्याच्यामुळे आजपर्यंत कुठून निराशा नाही.
येस. हं, हं.
ज्याचं काम केलंय त्याचं परफेक्ट झालेलं आहे.
हं. वाह! प्रेक्षकांना बी तेच सांगतो की तुम्हाला जर असे काहीतरी अनुभव येत असतील किंवा असे काही त्रास असतील तर डेफिनेटली तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर मेन्शन करतो. आणि अजून एक गोष्ट की जेन्युइन लोकांनीच आहे की उठसूट कोणी येतं आणि त्याच्यामुळे बऱ्याच जे
हम्म. नाही नाही, ह्याच्यामध्ये सर कसं होतं, आता एखादं माणूस असतं की घरामध्ये असेल, एखादं काम होत नसेल, काय पैशाची अडचण आली असेल, तर आज माणसाच्या डोक्यामध्ये डायरेक्ट पहिलं क्लिक होतंय, आईला माझ्यावर कुणी करणी तर केली नसेल.
हं. हं, हं. हां, अगदी अगदी सेम.
ते असल नसल हे देवाला माहिती आहे काय, पण त्याच्या डोक्यामध्ये आईला माझं सगळं बंद आहे.
हं, हं. हं.
ठीक आहे ना, चढ उतार येतो, प्रत्येकाला येतो जीवनामध्ये, की तुम्ही आज ज्या लेवलला आहे त्याच लेवलला तुम्ही कायम नाही राहणार आहे.
येतो, येतो, येतो. हां. नाही, नाही, नाही.
तुम्ही पाच दहा वर्ष राहिले, एक ना एक वेळेस अशी वेळ येते की तुम्ही अपवरनं डाऊन होणार आहे.
Yes, yes.
पण तुम्ही त्यावेळेस हे मनात नका आणू की कुणीतरी माझ्यावर करणी केलेली.
हं, हं, हं.
तुमच्याकडे काही नसताना तुम्ही एखाद्या अशाच कुठल्या तरी देवऋषाकडे जाणार, ते डोळे दोन मिनिटं बंद करणार, काहीतरी प्रसाद लावणार, अहो हा तुमच्यावर खूप मोठी करणी केली, इथून तुमच्या डोक्यामध्ये भरायला सुरुवात.
हं. हं. खरंय, खरंय. अगदी बरोबर.
मग ते म्हणणार ठीक आहे, ही विधी करायची, हा हे विध उतारा करायचा आहे, किंवा हे काय खाजं गाजं द्यायचंय, हे करायचंय, ते करायचंय.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तिथून तुमची पाच दोन पाच हजाराची सुरुवात होती, जी लाखावर जाऊन शेवटला थांबते.
हं. लाख अगदी बरोबर, अगदी बरोबर.
पण तसं काही नसतं.
हं, हं.
ही जास्त तुम्ही डोक्यामध्ये घ्या की एखादं कुठेतरी डाऊन झालो म्हणजे आपल्याला कुणीतरी काहीतरी केलंय किंवा आपल्याकडे काहीतरी आहे, हे तुम्ही डोक्यातून पहिलं काढा.
हं. हं. बरोबर. हे खरंच खूप महत्वाचं आहे.
हा, तुम्ही आज कुठल्याही देवऋषाकडे गेले आणि तुम्ही म्हणले ना माझं हे काम होत नाही, ते म्हणणार हा तुमच्यावर काहीतरी क्रिया केलेली.
म्हणजे हां, हां. खरं. नाही, अगदी म्हणजे काही लोकांचे लग्न होत नाहीये तरी त्यांना वाटतं की माझं माझं लग्न होत नाही, माझ्यावर करणी केली.
हम्म. <chuckles> करणी केलेली आहे.
अरे दादा, तुला जॉब नाहीये, तू म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत की त्या नाही आहेत तुझ्याकडे, तर तुला आणि एखादा एपिसोड पाहून त्यांना वाटतं की माझा सुद्धा असं काहीतरी झालं असेल माझ्यासोबत, पण तसं नाही आहे.
हं. हं.
या गोष्टी ऑब्व्हियसली आपण अनालाइज केल्या गेल्या पाहिजे. आणि तुम्हाला खरंच समस्या असेल तर डेफिनेटली दादांना कॉन्टॅक्ट करा, मी खाली नंबर मेन्शन करतो आणि I hope तुम्हाला तुमच्या समस्येचं निदान मिळणार आहे.
बरोबर आहे.
तर खूप बरं वाटलं हा अनुभव ऐकून आणि असेच काही अनुभव आपण परत एकदा भेटून प्रेक्षकांसाठी सांगूयात.
नक्की, नक्की.
So thank you so much for coming. Thank you so much for watching this video guys. असेच अनुभव पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much.